हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर आता मेसच्या टिफिनचे स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. सायंकाळचे 6 वाजलेले आहे आणि मी स्वयंपाकासाठी सुरुवात केलेली आहे. तर आज मेसच्या टिफिनसाठी आणि मेसच्या टिफिनसाठी तर बनवतेच बनवतेच, आम्ही त्यात आमचं देखील असतं. असं नाही की मेससाठी वेगळं बनवते आणि घरच्यांसाठी वेगळं, असं काही नाही आहे. आमच्या सगळ्यांसाठी मी आज मस्त काळ्या मसाल्याची बटाटा भाजी बनवणार आहे. तर आधीच प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे. आज मी बनवते काळ्या मसाल्याची भाजी म्हणून मसाला आधीच दळून ठेवलेला आहे. आणि आज काय डाळ भात देत नाही, कारण की डाळ भात असं खाऊन खाऊन पण कंटाळा येतो. तर वेगळी टेस्ट म्हणून काळ्या मसाल्याची भाजी आणि सोयाबीन वडीची चटणी. म्हणजे ही सोयाबीन बारीक अशी कापून म्हणण्यापेक्षा मी मिक्सरमधूनच बारीक करून घेणार आहे आणि त्याची चटणी बनवणार आहे सोयाबीनची. त्यासाठी कांदा टमॅटो अगोदरच मी कापून ठेवलेला आहे. नंतर काय होतं, खूप गडबड गोंधळ होतं कामामध्ये, खूप गडबड गोंधळ होतं, म्हणून म्हटलं आधी प्रिपरेशन करून ठेवलं का कधी पण चांगलं जातं आणि झटकेपट स्वयंपाक पण होतो. कारण की मला कसं 8पर्यंत झालंच पाहिजे माझा पूर्ण स्वयंपाक, अशा पद्धतीने तयारी करावी लागते. तर माझा बऱ्यापैकी ऑलमोस्ट तयारी तर झालेलीच आहे. आता मी पटकन स्वयंपाकाला लागते. तर आज मला त्याच्यामध्ये टिफिन सर्व्हिसमध्ये द्यायचा आहे, टिफिनमध्ये द्यायचा आहे काळ्या मसाल्याची बटाटा भाजी, सोयाबीनची चटणी, भात आणि चपाती, एवढं सगळं बनवायचं आहे. तर मी म्हणजे आता मी काही शूट करत नाही, कारण की शूट करायला पण कोण नाही. मीच माझं स्वतःचं हँडल करून दाखवणार कशा पद्धतीची भाजी वगैरे केली ते. मी रेसिपी काही दाखवत नाही, पण फक्त तुम्हाला सगळं झाल्यानंतर दाखवते काय काय बनवले आहे ते. भेटूया नंतर. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, बाळ मस्त खेळते. हं, कोणी काय म्हणाल की अरे बाळ रडत असेल आणि ही काम करत असेल, तसं काही नाही आहे. बाळ व्यवस्थित खेळतं आहे, त्याची बहीण आहे त्याला सांभाळायला, ती तिचा खेळ खेळून त्याला हँडल पण करते, कारण की ती जेव्हा खेळते ते बाळाला बघायला देखील आवडतं. म्हणून आता ती मस्त बाळाला हँडल करते, तर मी पटकन स्वयंपाक बनवून घेते. फायनली फ्रेंड्स, भाजी टाकून झालेली आहे, काळ्या मसाल्याची बटाटा भाजी. आणि इकडे भात लावलेला आहे, कुकरमध्ये भात लावलेला आहे, कारण की मला 6 टिफिन आहेत, तर 6 आणि आम्ही दोघं 8 आणि मनस 1 9, असं 9 जणांचा स्वयंपाक आहे. तर आता इकडे भाजी शिजते, इकडे भात शिजतोय, तोपर्यंत मी लवकर ही जी सोयाबीन भिजत घातलेली आहे, ही सोयाबीन आधी मी स्वच्छ धुवून आणि नंतर भिजत घातलेली आहे. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेते, मस्तपैकी छान चटणी बनेल. आणि ती सगळं सोयाबीन आवडते सगळ्यांना, परंतु ही चटणी वेगळ्या प्रकारची आहे, तर कांदा टोमॅटो टाकून ती आणखीन बेस्ट लागते, म्हणून अशा पद्धतीची देणार आहे. कारण की एक रस्सा भाजी आणि एक भाताबरोबर खाण्यासाठी रस्सा भाजी आणि पोळीसोबत खाण्यासाठी सुकी अशी सोयाबीनची चटणी बनवून देणार आहे. तर आता चला, बाळ तर झोपलेलं आहे, शांत झोपलेलं आहे, आताच त्याला झोपवलं आणि मस्त झोपलेला आहे तो. तोपर्यंत मी पटापट माझी कामं करून घेते. अशी काळी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि बघू शकता तरी देखील छान आलेली आहे. आणि मी घरगुती मसाले वापरते. अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे.
तर मस्त भाजी रेडी आहे. आणि इकडं सुकी सोयाबीनची चटणी बनवलेली आहे, ती देखील रेडी झालेली आहे. आज कोथिंबीर नाही म्हणून कोथिंबीर नाही टाकलेली. तर अशा पद्धतीने चटणी देखील रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि ही टेस्ट खूप सुंदर लागते खाण्यासाठी. मी एकदा ट्राय केली होती म्हणून म्हटलं आज चला टिफिनमध्ये देखील देऊन बघूया आवडते की नाही. फर्स्ट टाईम देते मी अशी चटणी, तर आवडली तर नक्की सांगेन तुम्हाला. तर फ्रेंड्स, आता स्वयंपाक ऑलमोस्ट तयार झालेलाच आहे, चपात्या बाकी आहे. आता पटकन चपात्यांची तयारी करते. तर फायनली फ्रेंड्स, 6:45 वाजलेले आहे. मी 6ला स्टार्ट केलं होतं. तर बटाट्याची भाजी, सोयाबीनची चटणी आणि भात रेडी झालेला आहे. पीठ देखील मळून झालेलं आहे. आणि इकडं मग आमचे मस्त दोघं भाऊ बहीण असे छान खेळत आहेत, दाखवते तुम्हाला. तर फ्रेंड्स, इथे दोघं भाऊ बहीण मस्त खेळत आहेत. माझा स्वयंपाक तर निम्मा झालेला आहे, आता फक्त चपात्याच बाकी आहे. आणि इकडं मस्त दोघांचा खेळ चालू आहे, म्हणून मला टेन्शन नाही आहे. मला असे छान असे हँडल करते त्याला. आणि मी तिला खूप वेळ हँडल नाही करायला लावत, मी तिला अर्धा ते पाऊण तासच शक्यतो हँडल करायला लावते. नंतर काय तो राहतो त्याचा त्याचा खेळतो. तर आता मस्त दोघं भाऊ बहीण छान खेळू राहिले ते. चला आता 7 वाजेला चपातीला स्टार्ट करते, म्हणजे अर्धा तासात कशा पण चपात्या होऊन जाता. तर फ्रेंड्स, दाखवते तुम्ही पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर. फायनली फ्रेंड्स, इकडे चपात्या रेडी झालेल्या आहे, बघू शकता. एवढ्या अशा चपात्या बनवलेल्या आहे मस्त. 6 जणांच्या यांनी चपात्या बनवलेल्या आहे. आणि इकडं आता पसारा पसारा झालेला आहे, अजून टिफिन भरायचे आहेत. बघू शकता पसाराच पसारा, कारण की मला वेळच लागतो क्लिनिंग करता करता, बाळ हँडल करून वगैरे. पण आधी महत्त्वाचं जे काम होतं ते करून घेतलेलं आहे. तर भेटते, दाखवलंच आहे तुम्हाला ऑलरेडी काय काय बनवलं, तरी पुन्हा एकदा दाखवते. इथं काळे रशाची बटाटा भाजी, इकडे भात ठेवलेला आहे, कुकरमध्ये भात आहे इथे. आणि इथं मस्त सोयाबीनची चटणी, मस्त अशी चटणी बनवलेली आहे. अशा पद्धतीने स्वयंपाक रेडी झालेला आहे फ्रेंड्स. तर फायनली फ्रेंड्स, सगळे टिफिन बनवून रेडी झालेले आहे. अशा पद्धतीने इथं ठेवलेले आहे टिफिन सगळे भरून. आणि साईडला कांदे ठेवले आहे, भरपूर क्वांटिटीमध्ये कांदे वगैरे लागतच असं म्हणून कांदे घेऊन आलेले आहे. तर टिफिन तर झाले रेडी. अजून बॅकने दाखवले पसारा किती आहे किचनवरती, बघू शकता भरपूर असा पसारा पडलेला आहे किचनवर. तर आता टिफिन तर भरून रेडी झालेलं आहे, पण मी लगेचच्या लगेच काही हे सर्व कामं आवरत नाही, कारण की मी थोडा रेस्ट घेते, अर्धा पाऊण तास तरी मी रेस्ट करते आणि नंतर मग पुन्हा कामांना सुरुवात करत असते. तर चला आता भेटते नंतर, मी कशा पद्धतीने आवरलं ते दाखवते तुम्हाला. तर फायनली फ्रेंड्स, किचन बघू शकता मस्त असं क्लीन झालेलं आहे, सगळं घासून घुसून ठेवलेलं आहे मस्त. आता आमचे जेवण बाकी आहे म्हणून कढई जशी तशीच ठेवलेली आहे, कारण की पुन्हा दुसऱ्या भांड्यात काढा आणि पुन्हा ते घासतात, त्यापेक्षा कढईतच ठेवलेलं आहे, नंतर घासता येईल. आणि ताटं, कढईवरचं ताट आणि थोडं एक ताट होतं चांगलंच होतं, म्हटलं आता जेवणासाठी तेच काम येईल, पुन्हा एक्स्ट्रा भांडं काढायला पण जीवावर येतं. तर अशा पद्धतीने माझा किचन छान असा क्लीन झालेला आहे. सगळं सामान जिथल्या तिथं लावून दिलेलं आहे. पण कपड्यांचं नाही सेट होत, कारण की कसं कपडे सारखे काढ घाल काढ घाल असं सुरूच असतं, त्याच्यामुळं कपड्यांचा पसारा कधीच क्लीन होत नाही, किती पण आवरा ते जसंच तसंच असतं. तर आता बाळ पण झोपलं शांतपैकी, कारण की 2-3 वेळा तर मध्ये कसं उठतो खेळतो झोपतो, उठतो खेळतो झोपतो. तर आता झोपलेला आहे छान. आणि माझं भांडे देखील घासून झालेले आहे, बाहेर भांडे ठेवलेले आहे, बाहेरच भांडे घासून घेतले पटपट. तर आता जेवणच बाकी आहे. तर फ्रेंड्स, आजचा तुम्हाला लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.